श्रीमद भागवत पुराण स्कंध 10 अध्याय क्रमांक 3, श्रीकृष्णांचे प्रकटीकरण, श्लोक क्रमांक 9 आज आपण पाहू. शुकमुनी सांगतात, हे राजा परीक्षिता, तमद्भुतं बालकम अंबुजेक्षणं चतुर्भुजं शंखगदार्युदायुधं श्रीवत्सलक्ष्मं गलशोभिकौस्तुभं पीतांबरं सांद्रपयोदसौभगम. आता आपण एकेका शब्दाचा अर्थ पाहू. तम अद्भुतम, तम म्हणजे त्या, अद्भुत म्हणजे अवर्णनीय अशा बालकाला वसुदेवाने पाहिले. वसुदेव देवकी हे तुरुंगामध्ये असताना श्रीकृष्णाचा ज्यावेळी जन्म झाला त्यावेळी ते अद्भुत बालक वसुदेवाने पाहिले. बालकम अंबुज ईक्षणम, अंबू म्हणजे पाणी, त्या अंबूमध्ये ज्याचा जन्म झालेला आहे ते अंबुज म्हणजे कमळ, ईक्षणम म्हणजे नेत्र आहेत, अंबुज अधिक ईक्षणम म्हणजे अंबुजेक्षणम म्हणजे ज्याचे नेत्र अंबुजाप्रमाणे आहेत म्हणजे कमळाप्रमाणे आहेत, म्हणजे जो कमलनेत्र आहे, जो राजीवलोचन आहे, असा अतिशय सुकुमार बालक वसुदेवाने पाहिला. अजून पुढे वर्णन करताना शुक महाराज म्हणतात, तो बालक कसा होता तर चतुर्भुजम, चार हातांचा होता. शंख गदार्युदायुधम, शंख चक्र गदा पद्म आयुधे त्या बालकाच्या हातात होते. श्रीवत्स लक्ष्मम, लक्ष्म म्हणजे चिन्ह, श्रीवत्स म्हणजे त्याच्या खांद्यावर, त्याच्या छातीवर, वक्षस्थळांवर श्रीवत्स चिन्ह होतं. श्रीवत्स लांछनम असं म्हणतात ना, भृगुऋषींची ती कथा आहे. भृगुऋषींनी भगवान विष्णूंच्या छातीवर लत्ता प्रहार केला आणि त्या भृगुऋषींचे चरणकमल विष्णूच्या वक्षस्थळावर कायमस्वरूपी उमटले, त्याला म्हणतात श्रीवत्स लांछन. गलशोभी कौस्तुभम, आणि त्याच्या गळ्यामध्ये कौस्तुभमणी, अत्यंत पवित्र असा कौस्तुभमणी त्या बालकाच्या गळ्यामध्ये होता. हा कौस्तुभमणी समुद्रमंथनातून मिळालेला, रत्नांच्या स्वरूपात मिळालेला होता. पीतांबरम, त्याने पीत अंबर म्हणजे वस्त्र नेसलेलं होतं. सांद्र पयोद सौभगम, पयोद पय देणारा कोण तर ढग, सांद्र म्हणजे पाण्याने भरलेल्या मेघाप्रमाणे, सावळा असा ज्याचा वर्ण आहे, असा ज्याचा रंग आहे, अशा अवर्णनीय बालकाला, कमलनेत्र असलेल्या बालकाला, चार हातांच्या बालकाला, सर्व आयुधे धारण केलेल्या बालकाला, श्रीवत्स कौस्तुभमणी धारण केलेल्या बालकाला वसुदेवाने पाहिले. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. हरये नमः.